कार्तिकी एकादशी व तुळशी विवाह पूजेसाठी नंदनगरीत ऊस विक्रीला. नंदुरबारच्या अमृत चौक, नगरपालिका, सुभाष चौकात ऊस विक्रेत्यांनी थाटली दुकाने. रविवारी असलेल्या कार्तिकी एकादशीनिमित्त होणाऱ्या तुळशी विवाहासाठी पूजेसाठी लागणाऱ्या ऊस खरेदीसाठी ग्राहकांनी बाजारपेठेत गर्दी केली. याकरिता दुकानदारांनी दुकाने थाटली. याचबरोबर झेंडूचे फुले देखील विक्रीसाठी उपलब्ध आहेत. विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी आतुर भाविकांना पंढरपूरची देखील ओढ लागली आहे. नंदुरबार शहरातील गणपती मंदिर परिसरातील विठ्ठल मंदिर, देसाईपुरातील विठ्ठल मंदिर, मोठा मारुती मंदिरातील विठ्ठल मंदिर, पटेलवाडीतील विठ्ठल मंदिर आणि राणीमा पार्क येथील विठ्ठल मंदिरात कार्तिकी एकादशीनिमित्त रविवारी विवाहाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यासाठी भाविकांची गर्दी होणार आहे. Nand Darpan News लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.
कार्तिक एकादशी आहे, त्या निमित्ताने आम्ही ऊस विकायला आणलेला आहे आणि दरवर्षाप्रमाणे आम्ही या ऊस विक्रीचा करतो आणि यावर्षी आम्ही ऊस आणलेला आहे. शंभर रुपयाला जोडी आहे आणि पाच ऊस घेतले तर तीनशे रुपयाला पाच ना.
नमस्कार नमस्कार दादा, मी एस बी राजपूत. कार्तिकी एकादशी निमित्त झेंडूचे फुलं बाजारात आले. चाळीस रुपये किलोपर्यंत, सव्वा किलो पन्नासला अशी विक्री चालू आहे.
काय नका, असं बी बिगर टीव्हीच्या फेमस आहे आपण. काय रे, आता बी बिगर टीव्ही.
एकादश आहे, त्याच्यासाठी ऊस उपलब्ध करून दिले शंभर रुपयाला पाच. रविवारची खोपडी एकादशसाठी ऊस उपलब्ध केले आहे, तरी पूजा करणाऱ्यांनी खोपडी एकादशीसाठी ऊस घेऊन जावे. शंभर रुपयाला पाच आहे.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण खोबडी एकादशीच्या निमित्ताने ऊस विक्रीला लावले आहेत. शंभर रुपयाला पाच ऊस आहेत. तरी सर्व भाविकांनी ऊस वगैरे घेऊन जावे.